हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. आजचा वार आहे शनिवार. आज दुपारच्या जेवणामध्ये सांडग्याची भाजी करणार आहे. त्यासाठी तर मी आज सांडग्याची भाजीची रेसिपी पण शेअर करणार आहे. तर इथं मी अर्धा पाव सांडगा घेतला आहे. कढई तापली की कलर बदलेपर्यंत सांडगा थोडंसं तेल टाकून भाजून घेतला आहे. तर सांडग्याचा कलर असा लालसर झाला की सांडगा इथं भाजून घेतलेला आहे. त्यानंतर इथं कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्या देऊन सांडगा छान असा शिजवून घेतलेला आहे. आणि सांडग्याची भाजी बनवण्यासाठी तर खोबरं कांदा भाजून घेतलेला आहे आणि 2 मोठे कांदे कट केले आहे, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसूण. भाजी करण्यासाठी सगळं इथं मी तयारी करून घेतली होती. तेल पण तापण्यासाठी ठेवलं आहे. तर इथं काळ्या मसाल्यामध्ये छान असं सांडग्याची भाजी करणार आहे आणि खाण्यासाठी पण छान भाजी झाली होती. आणि म्हणलं चला आज सांडग्याच्या भाजीची रेसिपी शेअर करू. त्यासाठी तर रेसिपी पण शेअर करण्यासाठी घेतलेली आहे. तर इथं मी खोबरं कांदा भाजून घेतलेला आहे कलर काळा होईपर्यंत आणि अद्रक, लसूण आणि कोथिंबीर टाकून हे एकत्र वाटण करून घेतलं आहे. तेल छान तापलं होतं की तेलामध्ये मी खडा मसाला वगैरे टाकला नाही, कांदा आणि टोमॅटो एकत्रच टाकून घेतलेला आहे. आणि म्हणलं तोपर्यंत इकडं मसाला पण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तर इथं मी अगोदर थोडंसं असंच फिरवून घेतलं आहे आणि नंतर थोडंसं पाणी टाकून छान अशी मिक्सरमध्ये याची एकत्र पेस्ट करून घेतलेली आहे. आणि गॅस थोडासा मोठा केला होता आणि कांदा टोमॅटो इकडं तोपर्यंत तेलामध्ये टाकलं होतं आणि इथं मसाला पण तयार करून घेतलेला आहे. आणि चपाती वगैरे माझी करून झाली होती, भांडे थोडेच होते घासून स्वच्छ धुवून ठेवले होते आणि डब्बा वगैरे काय नसतो, त्यामुळे भाजी इथं मी आता उशिराच बनवण्यासाठी घेतली होती. चपाती झाली होती आणि भात आणि भाजी राहिली होती. तर कांदाचा कलर बदलेपर्यंत इथं कांदा टोमॅटो चांगलं परतून घेतलं आहे. आणि त्यानंतर इथं वाटण करून घेतलं होतं, हे पण टाकलं आहे. हे पण सगळं एकत्र मिक्स करून घेते अगोदर तर. आणि त्यानंतर इथं मी मसाले टाकलेले आहेत. तर हे सगळं एकत्र मिक्स करून घेतलं आहे आणि सांडगा पण छान असा शिजलेला होता. त्यानंतर त्यामध्ये मी टाकलेले हळद टाकलेली आहे, घरची चटणी टाकलेली आहे. थोडासा तिखट करायचा होता त्यामुळं थोडं 1.5 चमचा चटणी टाकली आहे. चवीपुरतं मीठ टाकलं आहे. मीठ थोडंसं टाकलं होतं, सांडगा शिजताना टाकलं होतं त्यामुळं. आणि घरची चटणी आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे ह्याच्यामध्ये, बस इतकंच टाकलं आहे. सगळं एकत्र तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे हे. आणि त्यानंतर इथं सांडगा शिजवून घेतला होता, हा पण टाकलेला आहे सांडगा पण. आणि जितकं आपल्याला रस्सा करायचा आहे तितकं पाणी घ्यायचं. तर हे पण एकत्र मिक्स करून घेतलं सगळं. आणि साईडला मी भात करण्यासाठी पाणी पण ठेवलं आहे. चपाती करून झालेली होती आणि फक्त आता माझी भात आणि भाजी राहिलं होतं दुपारच्या जेवणासाठी. तर आज असा छान झाली होती सांडग्याची भाजी, खाण्यासाठी पण एकदम छान झाली होती.
सगळ्यांना आवडली घरामध्ये. आणि रेसिपी पण शेअर केलेली आहे. आणि हे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं भांडं असं धुवून घेतलं आहे आणि तेच पाणी टाकलेलं आहे सगळं. तर हे सगळं एकत्र एक वाटीभर पाणी टाकलेलं आहे. जितका रसा करायचा आहे तितका आपण पाणी टाकू शकतो. मला इतका रसा पास होता त्यामुळे मी इतकंच टाकलं आहे. आणि इथं सगळं एकत्र उकळू दिलं आणखी एकदा. छान आता इथं उकळी झाली की गॅस बंद केला आणि इथं कस्तुरी मेथी टाकली. तर सांडग्याची भाजी इकडं झाली आहे आणि रेसिपी पण शेअर केलेली आहे. तर छान अशी सांडग्याची भाजी आणि भात पण इकडं होतोय. तर घरातलं काम वगैरे तर उरकून घेतले होते. थोडेसे भांडे होते सकाळचे, ते घासून म्हणलं लगेच मांडणीला लावून घेऊ. तर चपाती वगैरे करून झाली होती, पीठ पण थोडंसं शिल्लक होतं डब्यात टाकलं आणि इथं भांडे पण घासून घेतलेले आहेत. म्हणलं आता दुपारच्या जेवणाच्या नंतर घासता येईल आहे ते थोडेसे भांडे घासून घेऊ. आणि इथं मांडणीला पण लगेच लावून घेतलेले आहे. आणि आता काय कॉलेज वगैरे मुलांचं सुरू नाही, त्यामुळं उशिराच स्वयंपाक केलेला आहे. लवकर असं काही स्वयंपाक केला नव्हता. भाजी चपाती केली होती लवकर आणि भाजी भात आता इथं करून घेतला आहे. आणि दुपारचा जेवणाचा टाईम पण झाला आहे आणि मिस्टर पण दुपारचं जेवण करण्यासाठी येतात. तर त्यानंतर इथं भांडे लावून झाल्यानंतर दुपारचं जेवणाची पण तयारी केली आहे. मिस्टर पण आले होते, सगळ्यांना जेवण वाढलं आहे. या तुम्ही पण सगळे जेवण करण्यासाठी. आणि आजच्या जेवणामध्ये सांडग्याची भाजी, चपाती, भात असं केलं होतं. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. छोटासाच असा आजचा ब्लॉग केला होता आणि सांडग्याच्या भाजीची रेसिपी शेअर केलेली आहे आणि थोडंसं रुटीन पण शेअर केलं आहे. आणि ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.